टाकलेली आहे. मित्रांनो, निश्चितपणानं ती गेल्या वेळेला झालेली चूक, आम्ही असो मोहिते पाटील असो, ही निश्चितपणानं भावनेच्या भरामध्ये झालेली चूक होती. आणि त्यानंतरच्या काळामध्ये मोहिते पाटलाप्रमाणे आमच्याही काय अपेक्षा होत्या राजकारणामध्ये, आमच्याही तालुक्याला न्याय मिळावा, त्याचा जागा व्हावा, त्याच्याही विकासाची द्वार पुन्हा खुली व्हावी. हजार एवढा मताधिक्य देऊन सुद्धा बीडचं पार्सल आणून आमच्या तालुक्यामध्ये ठेवलं. मी काय चोवीस तास सामान्य माणसासाठी, जनतेसाठी धावून जाणारा संघर्ष करताय. कोरोनाचा काळ होता. दोन मिनिटांमध्ये उदाहरण सांगतो. माणूस घरामधून बाहेर निघत नव्हता आणि मी साहेबांना सांगितलं की गोरगरीब जनता घरामध्ये तडफडते, त्याला खायला डाळ नाही, भात नाही, त्याच्या घरामध्ये धान्य नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये साहेब मी धान्य बँक चालू करतोय एवढा शब्द साहेबांच्या कानामध्ये पडल्यानंतर साहेबांनी दुसऱ्या दिवशी सांगितलं, मी उद्याच येतो, त्या धान्य बँकेचं आपण उद्घाटन करूया. आणि मित्रांनो, सुप्रियाताईंच्या कानावरती ही गोष्ट गेली. महाभयानक तो कोरोनाचा काळ होता, साहेबांना नाही, परंतु पवार केलं. पुन्हा पंधरा दिवसानंतर मी दुसऱ्या एका कामाला चर्चा करण्यासाठी गेलो होतो आणि साहेब मला म्हणजे सव्वीस तारखेला तुम्ही दिल्लीमध्ये या, आपल्याला कोरोनामध्ये साहेबांना त्रास होऊ नये म्हणून मी साहेबांना मुलाच्या लग्नाचं आमंत्रण दिलं नव्हतं. मित्रांनो, माझ्या मुलाचं आमंत्रण नसताना सुद्धा तीन हृदयामध्ये आयुष्यभरासाठी गेली. गेल्या महिन्यापूर्वी मी साहेबांची मी सोलापूरमधून लोकसभेची उमेदवारी मागत होतो आणि माझी उमेदवारी कापली गेली. माझी उमेदवारी कापली गेल्यानंतर दोन काळूबाळू आले आणि म्हणले, तुमच्या घरातला साहेबांचा फोटो काढला नाही, त्यामुळे तुमची उमेदवारी कापली गेली.
मित्रांनो, माझ्या घरातला फोटो काढता येईल, पण ह्या लाखो लोकांच्या हृदयामध्ये जे पवार साहेबांचं स्थान आहे. आता महाराष्ट्रात पवार साहेबांच्या आधारानं लढायला उभा आहे. सगळं जग एका बाजूला आहे, घर सुद्धा फोडलेलं आहे, घर वेदी तयार केलेलं आहे. मी काल परवा संध्याकाळी मला वेळ मिळाला, त्यावेळेला मी ती सर्वे बघत होतो. अजित पवार पक्षाला पाच पैकी झिरो झिरो, ते सर्वे तुम्ही पाहिले असेल. A B P, T V nine, N D survey survey करतात ना. यांनी म्हणजे पाठीमागे एकदा मी एक मोबाईल गेले घ्यायला गेलेलो होतो. जसं देवेंद्र फडणवीसनी एकनाथ शिंदे आणि अजितदादांना घेतलं, ते मला उदाहरण आठवलं. पंचवीस वर्षापूर्वी मी एक तीनशे रुपयाला चायनाचा मोबाईल घेतला आणि त्या मोबाईलला दुकानदाराला मी विचारलं, याची गॅरंटी काय? तर त्यांनी सांगितलं की रात चांद नहीं, लेकिन रात नहीं चलेगा, ये चायना का माल है. नेतृत्व हे नेतृत्वच असतं, मध्ये कुणी राहायचे कारण नाही. आज जे तुम्हाला सांगण्यासाठी आलेलो आहे की गेल्या वेळेला मोठे आहे तुम्हाला आलेलं आहे. आणि म्हणूनच मित्रांनो, आम्ही काही सहजासहजी आणि तुम्ही एकत्र आलं पाहिजे आणि तुतारीकडे गेलं पाहिजे. ही सर्वसामान्य माणसाच्या मनातली भूमिका ओळखून मी विमानातून उडी टाकली आणि रिक्षा धरून पवार साहेबांच्या घरी गेलो आणि साहेबांना सांगितलं की धैर्यशील मोहिते पाटलाला उमेदवारी द्या, उत्तम जानकर प्रामाणिकपणाने त्यांच्या बरोबर राहील. आणि मित्रांनो, आज तुम्हाला मंचावरती मी दिसतोय, त्यामुळे तुम्ही काळजी करायची नाही. तुमच्या तालुक्यातले साहेब आहेत, निश्चितपणाने या तालुक्यामध्ये नवं नेतृत्व उदयाला येईल आणि तुमच्या मना मनामधलाच आमदार होईल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतर संजय घाटणेकर पाटील बोलतील, डिकोळे साहेब बोलतील आणि नंतर भैया साहेब बोलतील. दोन दोन मिनिटं फक्त.
आदरणीय साहेब, आदरणीय विजयदादा, आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील साहेब, सर्व फोटो काढत करू बसा. भैया साहेब.
ही परिस्थिती कशामुळे आली? दोन कारणामुळे आली, दोन कारणामुळे. एक तर तुम्ही या तालुक्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या नावावर बोगस कर्ज काढून त्यांची सेविंग खराब केलेले, त्यांचे सगळे प्रपंच उद्ध्वस्त केले. बऱ्या बोलाला पर्या साहेब, तुम्ही या लोकांचे पैसे भरा, नाहीतर सत्तेची गज कुंडल गेल्यानंतर हा शेतकऱ्यांचा तरुण तरणा बांड पोरा पोरा तुमच्या कॉलरला धरून तुम्हाला रस्त्यावर अडवल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरं कारण, तुम्ही आदरणीय पवार साहेबांनी तुम्हाला काय दिलं नाही? तीस वर्षामध्ये एवढ्या गोष्टी तुम्हाला दिल्या, कारखाने दिले, बँकेचं चेअरमन केलं,
काम करत नाही अशी परिस्थिती सामान्य ठाकरेंचा पक्ष पडला, हा पक्ष पडला. आज गावागावामध्ये आपण दर्शनी बघतो, आज जमाना या सर्वांना धैर्याने तोंड द्यायचं असेल आपण सर्वांनी संघटित होणं गरजेचं आहे. इथून पुढच्या काळात लोकशाही टिकवून ठेवण्याकरता तालुक्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी पक्षभेद विसरून आपण जर एक ठिकाणी आलो तर ही लोकशाही टिकायला वेळ लागणार, जास्त आपल्याला कष्ट करावं लागणार नाही. मित्रांनो, ही शेवटची निवडणूक म्हणून आपण ह्या मोहिते पाटलांनी दिलेल्या योगदानाचा आदर करून मोहिते पाटील स्वतःसाठी निवडणूक आजपर्यंत लढली असतील, पण आज जो मोहिते पाटलांनी निर्णय घेतलाय तो आपल्या तळागाळातल्या सामान्य कार्यकर्त्यांसाठी घेतलाय. ज्या पद्धतीने उद्धव साहेब, शरद पवार साहेब पक्ष टिकवण्यासाठी नाही पण लोकशाही टिकवण्यासाठी झुंजत आहे झुंजत आहेत, याचा बदला घेण्यासाठी इथं उपस्थित शिवसैनिकांना सांगतो, ज्या पद्धतीने उद्धव साहेबांना मुख्यमंत्री पदावर खाली खाली घेतलं त्याला बदला घेण्यासाठी ही वेळ आहे. ही शेवटची निवडणूक म्हणून जिद्दीनं माढा तालुक्यातून जास्तीत जास्त मतदान राष्ट्रवादीच्या तुतार तुतारी चिन्हावर करून आपण या भैया साहेबांना निवडून आणू, एवढीच विनंती करून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आबासाहेब बोलतील. अभिजित पाटील आबा या ठिकाणी दोन मिनिटं बोलणार आहेत. पंढरपूरचे आदरणीय अभिजित आबा दोन मिनिटं बोलतील.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील साहेब यांच्या प्रचारासाठी आमच्या सर्वांचे श्रद्धेय स्थान महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरदचंद्र पवार साहेब या सभेसाठी आवर्जून उपस्थित असलेले जिल्ह्याचे व राज्याचे उपमुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालक माजी मंत्री, आमचे मार्गदर्शक.